मॉर्निंग मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पालखीचा चौथा दिवस, गोटीच्या पुढं आणि नाश्त्याला डायरेक्ट नाश्त्याजवळच ब्लॉक चालू केले, थांबलोय. आणि पहिले झेंड्यावरच आम्ही आलोय. कोण यज्ञादा आणि धन्यादा आणि अक्षदा आणि नित्यादा पण आहे, पण तो वॉशरूम आहे. तुम्हाला वाटत असेल की पहिले पहिले इथे टेम्पो नेत असेल, पण नाही, मी चालतच येत आहो. यावर्षी 4 दिवस चाललोय, आता बघू पुढे काय होते. तर अजून पालखी बरेच लांब आहे, तर आता बघू कधी येते. आणि समृद्धी मार्ग बघा तिकडे, गाड्या, डोंगर आणि त्यांचं हॉटेल दीपाली का काहीतरी हॉटेल तिकडे थांबले नाही, हॉटेल ओम साई तिकडे, पण व्हेज नाही वाटते हो. तर चला आता करूया नाश्ता थोड्या वेळात. काही फायनली आपला नाश्ता आला बघा, हे टेम्पोन छोट्याशा, आणि मंडळी पण जमा झाली थोडीफार आणि जिद्दा पण आला. चला आता करू नाश्ता. बघा भाई, हे दोघं जण बसून आले, कारण की काय काय झालं माहिती का, एका मुलाच्या मध्ये दुसरा मुलगा पण बसला, कारण की एक मुलगा 3 किलोमीटर पुढे गेला म्हणून. मग घेतले ना के तुला दाखवत ना. चला आता नाश्ता. काही नाश्त्याला उपमा आहे, उपमा बघा, तेल उसमें ज्यादा है, कैसे खाएंगे वो पता नहीं. आणि यांनी पण घेतले, धनी खायला आणि आणला मला, thank you. आणि इथं बसले ना आपली मंडळी सर्व खायला. ते तिकडे बघा नित्य आता बघा या बसले नाही धन्य आता तरी काय गेली तर हे बघा. आता एक टेम्पो झाला आपला जेवायला करायला डायरेक्ट. चला आता खाता आणि पुढे जाऊ, तेव्हा पुढे भेटू. आता नाश्ता वगैरे करून झाला, आता निघालो फास्ट फास्ट जायला. तर आज भेटेल संधी भेटेल. आणि पहिला झेंडा गेला पुढं, पालखी पण गेली पुढं, आम्ही मध्ये नाव आता बघ समृद्धी मार्ग. चला प्रणय भाया बघा आपला. हॅलो हॅलो,
तू जेल वाटे सगळ्याचा.
मग ते दीप ना. मित्रांनो आता आपण नाश्ता करून झाल्यानंतर निघालो पुढे पालखी घेऊन. पहिला झेंडा गेला आणि आम्ही एवढेच जण आहोत तिथं पालखी जाऊन. मी बीज महागंधवरे. चला जाऊ, आलो आलो जवळच आहे म्हणजे तरी पण 3-4 किलोमीटर असेल. चला जाऊ आता राहुलला. आणि टेम्पो आता आम्ही चाललो मस्त समृद्धीच्या मार्गावर नाही दुसऱ्या. आणि इकडे तर झेंड्याचे फोटो काढतात. हॅलो साईराम निघा.
हा हा, इथे दादाचं पण नाव. ओम साईराम. हा, तर पालखी मागे आता चला जाऊया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे पाचवा आणि आज आहे सिन्नरघाट. आम्ही त्याच्या पुढे बसली. तर सर्वजण उठलेत आपले मंडळी बघा. आणि इथे चहा पीत घेतले बॅग आता भरताव सगळी व्यवस्थित, पैसे वगैरे आहे ते बॅगेत छोट्या. तर चला आता आपण निघूया. पावलं टेकली गेली, चला पुढे. आता आम्ही निघालो पालखी घेऊन पुढे रस्त्यावर आलो. पहिले झेंडा निशाणी आणि पालखी पण इथेच आहे. चला आता जाऊ पुढे पुढे. साऊंडवाला दादा पण आहे आपला. चलो
भक्तीची पोटी बोध काकडा.
आम्ही मस्त चाललोय गाणी बोलत बोलत मज्जा करीत, साईबाबाचं गाणी बोलत हळू हळू जाऊ पालखी घेऊन. रे तव मला छंद. ये बोला शंकरा, ये बोला शंकरा देवा, शंकरा महादेवा, आवड तुला बेलाची, तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळा शंकरा. मित्रांनो फायनली नाश्त्याच्या पॉइंटवर पोहोचलो. मी ना एक माझा मित्र आहे, दोघात. अजून पालखी आली नाही पुढे. झाली आता आपली पालखी बघा, पालखी आली इथं ठेवते आता. आणि आता यावी पण आले आलो आलो. झेंडा इथं लावले आताशीच आपण बघितला. चला आता नाश्ता करूया आपण थोडा. आता आमचा नाश्ता झाला, आता आम्ही निघलो पुढे जायला. सिन्नर घाटाच्या वरती पालखी पण आली. चला आता जाऊ आपण.
इथं आपल्या गाड्या वगैरे आणि टेम्पो लागल्यात मंडळाचे. चला पालखी आली, जाऊ. चला आता पुढं. घाटाच्या घाट चढल्यानंतर आहे आपली वस्ती दुपारची, तर बघूया चला. आता दुपारच्या वस्तीवर पोहोचलोय. तुम्हाला आता फ्रेश वगैरे तोंड वगैरे धुवून भेटतो, तर थोड्या वेळात भेटू आता. आणि आमची वस्ती सिन्नर घाटाच्या वरती आहे, म्हणजे पोहोचलो आम्ही आता सिन्नर घाट. आणि बघा अजून आपली पोरं येतात हळूहळू आणि होते. तर चला आता आपण जाऊ आता वगैरे. मित्रांनो आपण पोहोचलो इथं हॉलवरती, तोंड वगैरे धुतला मी. आता मोबाईल चार्जिंगला लावायला बघता कुठं होतं बघा. इथं इथं दिसते, पण इथं कोणतरी लावले असं वाटते. कोणचा आता इकडचे बायाचा आहे बघू. कितना टक्के हुआ आहे? 64% होय. तिकडं मी लावून बघलेलं पहिल्यान तर झाला नाही, तर आता बघू. पाय दुखतात जरासं, चालेल त्याला बघूया. आता आम्ही इथं वरती आराम करायला आल्यावर बसायला, आणि लक्की पण बसले. बोल आई,
काय बोलू?
ए बेडी बोल. <laughs> इथं झोपल्या मस्त वरती.
माशा जाता.
हा माशी सर्वजण बसले तिथं आता. आई वे बघा मंदिर बघ, पवन चक्क्या बघ, पवन चक्क्या
चालले अंगोलीवर.
ढगान. आणि आपली तिकडे वस्ती आहे, पण आम्ही इथं झोपायला आलो मस्त सावलीन झाडाच्या. मित्रांनो आता दुपारच्या वस्तीनंतर तोंड वगैरे फ्रेश होऊन निघलो संध्याकाळच्या वस्तीवर जायला. सिन्नर गावामध्ये आहे का वाटतं, तिकडच आहे. चला जाऊ. आणि आपल्या बरोबर आज छोटासा बंधू आहे शिवांश, त्याचं नाव आहे. ऐ चल पुढे चल, गाड्या बघ, हल्लू हल्लू चल, हल्लू हल्लू जाऊ. चला गाईच, दोघाच पोरं गेले हो मागे आणि पालखी जाऊन. मी पूर्ण फटाफट निघतो, कारण की फटाफट पोहोचू. लास्ट सरल्यावर लास्ट झेंड्यापर्यंत जण किंवा बसन, पण मला माझं काही माहित नाही. आता मस्त आम्ही दोघात चालल्यावर चालत चालत 20 किलोमीटर आलो असतो पुरं. आणि इथली शेत बघा कशी तांबडे वगैरे ते. आणि तिकडे अजून नांगरणी चालू, या साईडला डोंगर आहे. आता आम्ही दोघा चालत चालत बसायला लागला तर बसू, थांबू म्हणजे रिलॅक्स होऊनच चालू, फास्ट फास्ट नाही जायचा.
जास्त जास्त दम लागेल.
हा हा जास्त दम लागेल. चला जाऊ आता हळूहळू.
पहिला झेंडा आता आम्ही ते काकांवर दिला, कारण की स्लो स्लो जायचं आहे म्हणून तर चला जाऊ. तर काय आता असंच चहा पियाला थांबलोय, ब्रेक चहा पियासाठी. आपल्या गाड्या आल्यात मंडळाच्या, चहा पितो आता मस्त. बिस्कुटा पण आणलेत. आणि एक वेगळी गोष्ट, आपला केतन दादा आला, आपला माहीतच असेल तुम्हाला केतन दा. हाय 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 हाय. तर आपला शिवांश पाठी राहिला तू, आम्ही पुढं पुढं आलो.
अरे तुम्ही दावरीत करलेली आम्ही
बाय केतन आणि धावरीत आणली ना पालखी.
मग तो आता आली ना.
हो ना, ते आपलं पाय सुजले ना हाऊस हाऊस.
आपलं पाय पक्क सुजले.
हा, याचं नाव काय? तुझा भाऊ?
तुला
हा, तुझा दुसरा आहे तो घरी आहे ना. चला काही चहा वगैरे पितो, घेऊन पण घेतलं पिऊ आता. आता आम्ही इथे थांबले, मस्त थोडासा पालखी थांबवली आणि मस्त होम आईस्क्रीम वगैरे घेतले खायला.
चाल दाखल नवीन मेंबर आपला
नवीन मेंबर तुझा ब्रदर आणि केतनदानी कोम घेतले आणि आईस्क्रीम पालखी इथे थांबवले आईस्क्रीमच्या दुकानात.
लंगोटाने.
आणि इथं राजेंद्र सायलन गाडी घेऊन. हा तिकडे टोन करायला लागतो दा.
आई तरी बोल ब्लॉग मध्ये जरा.
हाय बोल हाय.
हाय
हॅलो गाईज.
लाईक करा, फॉलो करा.
तर मित्रांनो पोचलोय आता आपल्या रात्रीच्या हॉटेलवरती आणि इथं मोबाईल चार्जिंगला लावत घेतले, कारण की संपले मोबाईलची चार्जिंग. आणि इथं पालखीची काहीतरी चालू आहे, पालखीची लाइटिंग करत घेतले त्या काकांनी बघा. आणि इथं सर्वजण बसलेत. आ कुत्तगड. तर मित्रांनो आता आरतीला सुरुवात होईल, त्याला आरतीला जाऊ आपण. इथेच आहे पालखी, इथेच ठेवली. इथं साऊंड सिस्टम चालू होईल आपली बघा. चला आता आरती चालू होईल थोड्या वेळात. आणि सर्व मंडळी बसली इथं.
महाराज की जय. गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता हरता.
तर काही भजन वगैरे आरती वगैरे करून झाले. आता आपण घेतले जेवायला. जेवायला आहे राईस आणि चिल्लीची भाजी. चिल्लीची भाजी नाही, दुसरी कंची तरी होती ना, पापड बस. तुम्हाला वाटेल आवरा एकटा गेल का नाही, दोघांना आणले आम्ही. नाही तर पालखी ठेवले. आता चला फटाफट खाऊ आणि झोपायची तयारी करू. चला.